Gandhavarta News, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
पहिली गोष्ट म्हणजे मार्केटिंग कमिटीच्या आवारात असणारे हे जे गाळे असतात, ह्या गाळ्यातला फक्त शेतीपूरकच व्यवसाय करता येतात.
हा ना.
शेतीपूरक व्यवसाय असतील तर सायकलवाला, दुकानवाला या ठिकाणी राहू शकत नाही. शेतीपूरक व्यवसाय जे असतात म्हणजे बी बियाण्याचं दुकान किंवा लागणारं या ठिकाणी लागणारं खताचं दुकान किंवा पेस्टिसाइडचं दुकान एवढंच या ठिकाणी होऊ शकतं काय ते. मग इथं तर सगळीकडं मेकॅनिकचे व्यवसाय चालू आहेत. झिरो नंबरचा गाळा गेट होतं स्टाफ क्वार्टर्सचं, त्या ठिकाणी गाळा निर्माण करून दिलेला आहे. या गेटच्या दोन्ही बाजूला गाळे निर्माण करून दिलेले आहेत. जनावरे बाजाराचा गाळा होता, त्या ठिकाणी तो गाळा विकून त्या ठिकाणी गेट्स विकून सुद्धा गाळे निर्माण केलेले आहेत. काय करायचं आम्ही?
पोटवारे करून ठेवलेत.
पोट भाडे करू ठेवलेत, सगळं केलेलं आहे. बरं, ह्या सगळ्या हे सगळं प्रकरण हे सगळं प्रकरण हे सगळं प्रकरण आम्ही पणनसमोर मांडलेलं आहे.
आपण त्यांचं गाळ काढूनच घेतलं पाहिजे ते आहे का नाही?
नाही, पण मला काय म्हणायचं, अशा काय बेजबाबदार कार्यावर मार्केट कमिटीला स्वतंत्र काय अधिकार आहे की नाही का- कारवाई करायचा काय? मार्केट कमिटीच्या अखत्यारीत काय कारवाई होऊ शकते का अशी?
आहे ना अधिकार. काय
मार्केट कमिटी अखत्यारीमध्ये अशा काय गाळ्यावर कारवाई
मार्केटिंग कमिटीच्या अखत्यारीमध्ये कार्यवाही होऊ शकते, परंतु ह्या गोष्टीमध्ये जर ही कारवाई करायला गेलं तर अनेक संसार धोक्यात येतात. तेव्हा ह्या कारवाईची भूमिका ही पणन महामंडळाने घ्यावी, असा पणन विभागाने घ्यावी, असा आम्ही होरा घेतला. त्याचं कारण आम्ही त्या कुटुंबाला उद्ध्वस्त करायला जबाबदार ठरायला तयार नाही आहे. का आम्ही का ठरावं आम्ही, एवढं तुम्ही मला सांगा.
नाही, मग ही नाही, पण हीच प्रवृत्ती मग तुम्हाला तुमच्या समाजकारणावर अडचणीत आणते ना.
मग ही प्रवृत्ती जर तुम्हाला पटत नसेल तर तुम्ही मांडा, तुमच्या पेपरमध्ये मांडा की हे करावं. म्हणजे हे दोन्ही बोल बाजूनी बोलून चालत नाही ना. मार्केटिंग कमिटीला हा हा पॉलिटिकल ब्लॅकमेलिंग आहे असं तुम्हाला वाटत नाही का?
तसंच प्रकार आहे ना.
मग तसाच आहे प्रकार. म्हणजे संस्था जर खराब चालत असेल तर त्या संस्थेला तुम्ही सॅबोटाज करायला गेला त्याचा इंटरेस्ट, तर गोष्ट वेगळी आहे. किंवा आमच्यापैकी कुठल्याही संचालकाचे गाळे या ठिकाणी नाही आहेत, अजिबात गाळे नाहीत किंवा प्लॉटची नाहीत.
जाऊ तसे सचिवांना तरी काय अधिकार पाहिजे तर शासकीय सरकारी पातळीवर त्यांच्या कारवाई करायची.
अहो, ह्युमॅनिटरी बेसिसवर तालुक्यामधली माणसं एकमेकाच्या संसारावर कारवाया करतील का, याचा जरा विचार आपण सांगा. नाहीतर लिहून द्या आम्हाला सगळ्यांनी मिळून की आम्ही कारवाई करावी. असं नसतं. हे लहान गाव आहे, ह्या लहान गावामध्ये एकमेकाचे संसार जपावे लागतात, एकमेकाचं रेप्युटेशन जपावं लागतं. बरोबर संसारात आयुष्यात शक्य तितकं आयुष्य सोपं करून चालावं लागतं. विरोधक म्हणजे काय आपला शत्रू नसतो, त्याचं घर बर्बाद करण्याचं काम आमचं नाही. आम्ही लोकप्रतिनिधी आहोत, लोकांचा इंटरेस्ट ज्याच्यात काही आहे तो बघण्याचा आम्ही प्रयत्न करतो. इतके कडक ॲक्शन्स घ्यायला आम्ही काय अधिकारी नाही की तीन वर्षांनी आम्ही इथून बदलून जाऊ. आम्हाला या गावात राहायचं आहे. आम्हा आमच्यापैकी सगळे प्रत्येकजण या ठिकाणी या गावाच्या अनेक लोकांशी संबंधित आहे. शासनाने आम्हाला मदत करावी याच्या बाबतीत. आणि शासन त्यांचं आहे विरोधकांचं, त्यांनी आणावं करून. त्यांनी फुकट जरी गाळे द्यायला आम्हाला सांगितले तरी आम्ही द्यायला तयार आहोत. परंतु ह्या संस्थेचं आर्थिक नुकसान करायला यापैकी कुणीही संचालक किंवा सचिव तयार नाही.
मार्केट कमिटीच्या गाळ्याधारकांनी जे आत्ता उपोषणाचं उपोषणाला बसणार आहेत त्याबद्दल मार्केट कमिटीची भूमिका काय आहे याबद्दल किंवा काय पुढची?
हे बघा, अननेसेसरी उपोषण जर कोणी करत असेल तर आम्ही त्याच्या बाबतीत काय करणार? आम्ही त्यांना क्लॅरिफिकेशन्स दिलेले आहेत. त्याच्यासाठी त्याचा जो मार्ग लागतो तो मार्ग करण्यासाठी त्यांना अठ्ठावीस तारखेला संधी प्राप्त झालेली आहे. त्या ठिकाणी त्यांनी त्यांची भूमिका मांडावी, आमचं काहीच म्हणणं नाही. पणन महामंडळाच्या ऑफिसमध्ये मार्केटिंग कमिटीच्या गाळेधारकांना आणि मार्केटिंग कमिटीला एकत्रित बोलवलेलं आहे. पणनचे मंत्री जयकुमार रावळसाहेब यांनी पणन संचालकांना आदेश दिलेले आहेत की त्या ठिकाणी हा मार्केटिंग कमिटी फलटणच्या भाडेवाढीचा प्रस्ताव जो काही आहे तो चेक करून त्या ठिकाणी काय योग्य आहे तसे आदेश परित करा पारित करण्यात यावेत. या पलीकडं आम्ही काय म्हणतो, कळवलेलं आहे, कळवलेलं आहे.
मग तसं व्यापाऱ्यांना कळवले का काय मार्केट
व्हॉट्सॲप ग्रुप्सला गेलेलं आहे, बाहेर डकवलेलं आहे, पेपरला प्रगटन आहे, सगळीकडं केलेलं आहे. म्हणजे it is only a stunt,
राजकीय स्टँड.
राजकीय स्टंट आहे हा, बाकी काहीच नाही. आणि तुम्ही एक लक्षात घ्या की फलटण तालुक्यामध्ये हरित क्रांती झालेली आहे आणि हरित क्रांतीपासून ह्या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर पिकं वाढलेली आहेत, फळबागा वाढलेल्या आहेत, भाजीपाला वाढलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये एक्सपोर्टचं शिक्षण देण्यासाठी आणि एक्सपोर्ट कसा करायचा याच्या याची धोरणं मुलांना आणि शेतकऱ्यांना आणि व्यापाऱ्यांना शिकण्यासाठी वरच्या मजल्यावर आत्ता आम्ही ॲग्रिकल्चरल इन्फॉर्मेशन टे ट्रान्स्क्रिप्शनचा हॉल तयार करतो आहे. या हॉलमध्ये इस्रायलमध्ये काय चाललं आहे, लंडनमध्ये एक्सपोर्ट कसा केला जातो, या सगळ्याचं सगळ्याची माहिती तिथली बाजारपेठ चित्रावर दिसून, फिल्ममध्ये दिसून मराठीमधून त्याची माहिती कानात मिळेल इथपर्यंत लॅब आम्ही तयार करतो आहे. वर आता काम चालू झालेलं आहे, वर आपण जाऊन बघू शकता, खुर्च्या वगैरे सगळ्या आमच्या लागलेल्या आहेत. ह्या परिस्थितीमध्ये मार्केटिंग कमिटीनी शेतकऱ्यासाठी काम करायचं का नेमकं ह्या गाळेवाल्यांचाच सोळा सालापासून हा त्रास आम्हाला चालू आहे, सोळा सालापासून. त्यांच्या दाखवा बरं त्यांच्या सह्यांचं,
येते इकडे घ्या.
नाही त्यांना दाखवा सगळ्यांना, कॅमेरामध्ये येऊ द्या,
कॅमेरामध्ये. इथं येऊ द्या.
हां, तिथं धरलं तर कॅमेऱ्यामध्ये येईल सर. हं.
नाही.
प्रत्येकाच्या सह्या आहेत.
सुरू कर.
एक
आलं त्याच्यात.
असा प्रकार आहे, काय करायचं? म्हणजे हे राजकारण आहे का समाजकारण आहे का हा विध्वंसक प्रकार आहे हे काय समजत नाही. पण अशा पद्धतीचं संस्थेचं नुकसान करणं आणि या संस्थेच्या आर्थिक नुकसानास जबाबदार ठरणं हा घटक आम्ही ॲकॉमोडेट का करावा, का ह्याच्या बाबतीत आम्ही न्यायालयीन न्या दाद मागावी, याही गोष्टीचा विचार आम्हाला आता करावा लागेल. हे पण म्हणजे it's very wrong. तुम्ही ज्या ठिकाणी आणि भाडे कायदा ह्या Rent Act nineteen sixty one is not applicable to marketing committee.
Local authority.
Local authority आहे, लोकल सेल्फ गव्हर्मेंट आहे, याला हे लागू नसल्यामुळे आम्ही भूमिका ही ह्युमॅनिटेरियन बेसिसवर घेतलेली भूमिका आहे, याचं सगळ्यांनी नोंद घेणं गरजेचं आहे. आम्हाला त्रास द्यायचा नाही आहे कोणाला.
परंतु आर्थिक नुकसानाला आम्हाला किंवा माझ्या बोर्डला किंवा सचिव साहेबांनाही जबाबदार ठरायचं नाही आहे. आता सस्ते साहेबांनी विचारलं की मार्केटिंग कमिटीला काही अधिकार आहेत की नाही. मार्केटिंग कमिटीला पुष्कळ अधिकार आहेत, परंतु माणुसकीच्या विरोधात जाऊन, फलटणच्या लोकांच्या विरोधात जाऊन, फलटणच्या शेतकऱ्यांच्या आणि संसारांच्या विरोधात जाऊन काही करण्याची माझी तयारी नाही मनाची. तसं बघायला गेलं तर फलटणमध्ये चाळीस एकरावर आमच्या मालकीच्या झोपडपट्ट्या आहेत. एक तरी घर आम्ही पाडलं आहे का?
हे तुमचं मनाचं मोठेपण आहे. पण आता हे जर सामाजिक दृष्टिकोनातून जर तुम्हाला त्रास होत असेल आणि तो जर सामान्य माणूस त्यात मिसगाईड होतो म्हणून जर काही करत असेल तर मग ते माणसापेक्षा संस्थेचं नुकसान मोठं होतंय ना.
त्याचा आवाज आपण उठवायचं काम आहे. आपण लोकशाहीचा चौथा पिलर आहात.
म्हणजे तुमच्या
म्हणजे जर बा एखाद्या संस्थेला त्रास होतोय तर त्याच्या बाबतीत आवाज उठवण्याचं काम पत्रकार बंधूंचं आहे.
म्हणजे तुमच्या दृष्टिकोनात.
आम्हाला प्रश्न विचारून आम आमची भूमिका आम्ही क्लिअर केलेली आहे. ह्युमॅनिटरी बेसिसवर आम्ही काम करतोय. ते सगळे फलटणचेच नागरिक आहेत. आम्हाला त्यांच्याबद्दल एखादी ॲक्शन घेणं कठीण आहे. हे लहान गाव आहे, हे काही मुंबई नाही. लहान गावाच्या दृष्टीने कोणाचेही संसार डिस्टर्ब न होतील, कोणाच्याही आर्थिक स्तोत्रावर परिणाम होणार नाही याची आम्ही दक्षता घेतो. आणि त्यासाठी आम्ही पणन महा महामंडळाला किंवा पणन संचालकांना तुम्ही न्याय ठरवा, तुम्ही न्याय द्या, ह्या लोक आमच्यावर आरोप करतायत, ह्यांचं शासन आहे, तुम्ही जाऊन ह्या लोकांनी जाऊन करून आणावं, आमचं कुठं काय म्हणणं आहे.
बाबा जे या गाळेधारकांचं नेतृत्व करतायत किंवा काय करतायत, त्यांचा इथं गाळा आहे किंवा या मार्केट कमिटीत काय त्यांचं आहे.
न गाळा आहे, न श्रीराम कारखान्यात यांचा ऊस आहे, न हे ओरिजिनल फलटणचे लोक आहेत, असं सगळं या सगळ्या अशा गोष्टी आहेत. आम्ही तुम्ही एक लक्षात घ्या, मी मालोजीरावचा नातू आहे. मालोजीरावचा नातू म्हणून ह्या माझ्या कुटुंबाने हे गाव वसवलेलं आहे. या गावातल्या लोकांचे संसार उद्ध्वस्त करणं किंवा त्यांच्यावर सूड उगवणं हे माझं काम नाही आणि माझ्याच्याने होणार नाही. म्हणून मी पणनकडं दाद मागितलेली आहे. तिथं जो निर्णय हे यांचे लोक करून आणतील तो निर्णय आम्हाला मान्य आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Gandhawarta News चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.